सर्वांना नमस्कार. आज व्हिडिओला व्हॉइस देते आणि इथून पुढच्या व्हिडिओंना व्हॉइस येतील, पण व्हिडिओ छोटा असेल. ओके. तर प्रणय पिपासू बायको या स्टोरीचा 207वा एपिसोड आपणासमोर सादर करते आणि जरा म्हटलं माझ्या आवाजातच तुम्हाला हे भांडण ऐकवावं. तर आज रात्री घरात देव आले होते आणि त्या रात्री त्या मनीषानं खूप म्हणजे खूप वाईट तमाशा घरामध्ये केला आणि सगळ्यांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईनं तिचं मन भरेपर्यंत तिची गरळ ओकली आणि एकदाची ती कजागबाई झोपली आणि सगळेच्या सगळेच खूप नाराज होऊन झोपले. सगळ्यांच्याच मनावर एक अपवित्र असा ताण आला. सवाष्णी म्हणजे देवाचं कार्य आणि किती उत्साह अंगामध्ये शिरतो, पण शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवत होता सगळ्यांनाच आणि मंजूला तर त्याहीपेक्षा जास्त. आणि मंजू देवाच्या खोलीत झोपली होती आणि तिथूनच तिनं मनोमन देवाची माफी मागितली आणि म्हणाली, देवा मला माफ कर, पण उद्याचं कार्य नीट पार पडू दे आणि माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर. माझ्या मनात त्या मुलाला बोलताना काय होतं की नव्हतं ते सगळ्यांपेक्षा तुला जास्त माहीत आहे, मग त्याची शिक्षा मला द्यायची की नाही हे तू ठरव. आणि मंजूनं खूप म्हणजे खूप उशिरा 2:15च्या दरम्यान डोळे मिटले आणि सकाळी 4:30 वाजता तिला सासूच्या आवाजानं जाग आली आणि मंजू उठली. ती बाहेर आली टॉयलेटला जाण्यासाठी, तरी अक्षरशः तिला खूप कमी झोप मिळाल्यामुळे चक्कर येत होती ती आणि भेलकांडून तिचा तोल जात होता. आणि ती बाहेर गेली तर तिला अजय हातामध्ये खोरं घेऊन गटारीचं तुंबलेलं पाणी काढून वाट करून देत असताना दिसला आणि ती त्याला म्हणाली, भाऊ अंधारात काय करताय इतक्या रात्रीचं? पण बहुतेक त्याच्या कानापर्यंत तिचा खूपच म्हणजे खूपच बारीक आवाज पोहोचलेला नाही. रात्रीच्या जागरणाचा ताण, कालचा प्रवास, त्याचा शीण आणि या बाईच्या बडबडीचा अनावश्यक त्रास होऊन मंजूची तब्येत खालावल्यासारखं झालं होतं. आता तो मंजूला काही बोललाच नाही. बहुतेक अगदी हळू बोललेलं अजयला खूप कमी ऐकायला येत होतं किंवा ऐकायला येतच नव्हतं. आता अशी त्रासिक बायको रोजच कोणत्या ना कोणत्या कारणावरून इतका मोठा घसा काढून धिंगाणा घालत असेल इतक्या मोठ्या आवाजात, तर त्या नवऱ्याचे कान बहिरे होतील, नाहीतर काय होईल. आणि खरंच त्या कजाग बाईला कजाग, त्राटिका असली विशेषणं शोभून दिसत होती. भांडण असतं की, पण ते पण तात्विकपणे असावं. भांडणाचे सुद्धा काहीतरी रूल असतात आणि भांडणाला मुद्दे सुद्धा योग्य असावे लागतात.
पण या बाईला एखाद्याचा द्वेष करण्यासाठी किंवा भांडण करण्यासाठी कुठलाही मुद्दा लागत नव्हता. आगेना पिछा नसल्यासारखी आणि बुडखाना शेंडा काहीच माहीत नसल्यासारखं वागायची आणि तिच्या भांडणाला कोणताच योग्य मुद्दा नसायचा. मग मंजूसुद्धा टॉयलेटवरून आली आणि हातामध्ये झाडू घेऊन अंगण झाडायला लागली. सासरा चुलीपुढं जाळ घालत बसला होता. सवाष्णी आहेत म्हणून सगळी तयारी सुरू होती आणि ती बाई तिकडं अजूनही पालती झोपलेली होती. मग तिच्याच रूममध्ये मंजूचं साहित्य होतं. मंजू गेली, तिचा ब्रश, टॉवेल, कपडे घेऊन आली. तिला तर वाटलं त्या बाईनं सगळं फेकून दिलं की काय रात्रीच, बाहेर निघा म्हणाली म्हणून. आणि आता ती रूम होती ती मेन रूमच होती. त्या रूममध्ये सतत जावं लागायचं काही ना काही आणायला. मग डब्यांचा वगैरे आवाज व्हायचा. पण अजून कुणाचीच झोप डिस्टर्ब झाली नव्हती. तिचा पोरगा, ती पोरगी आणि ही बया एक ना एक गेंड्याच्या कातडीची होती. तिची पोरं आणि ती हामधूम करून सगळ्यांच्या झोपा उडवून मनसोक्त झोपले होते. मग मंजूनं आंघोळ केली. अजून उजाडलं पण नव्हतं. मग किचनमध्ये जाऊन करणार तरी काय? रात्री भिजत घातलेला साबुदाणा मंजूनं फुगला आहे का म्हणून चेक केला आणि पुन्हा येऊन विजयजवळ बसली आणि त्याला म्हणाली, अहो उठा की. सगळे उठायला लागले आणि तो म्हणाला, किती वाजले? मंजू म्हणाली, 5:05. आणि तो म्हणाला, मी 7 वाजता उठणार. आणि ती म्हणाली, असं कसं, चला झाडून घ्यायची आहे मला ही रूम, देवाची खोली आहे ही. आणि तो म्हणाला, मग मी पण देवच आहे की तुझा, मला झोपू दे. आणि मंजूला थोडं हसायला आलं. मग आता ते मनीषा नावाचं भूत उठेपर्यंत तरी सगळं शांत होतं. अजयनं आंघोळ केली आणि तिच्याकडे गेला आणि म्हणाला, मने उठ, बायका येतील थोड्या वेळात, आंघोळ करून घे. आता त्याचं हे नॉर्मल वागणं बघून मंजूला तर वाटलं रात्री त्यानंच सांगितलं नव्हतं ना मनीषाला असं बोलायला. कारण एखाद्या नवऱ्याला जर खरंच वाईट वाटलं असतं की आपली बायको चुकीचं वागते, उगीचच भांडते घरच्यांशी, तर तो तिच्यावर चिडून राहिला असता, रुसून राहिला असता. पण नाही, तिने आता काहीही केलं तरी अजय तिच्यावर चिडत नसायचा, फुगून राहत नव्हता. इकडे विजय तर मंजूवर विनाकारण किती फुगायचा, अजिबात बोलत नसायचा, निदान 2-3 दिवस तरी. आणि हा अजय मात्र लुबऱ्यासारखा पुन्हा तिला बायको बायको करायचा, काहीही कामं सांगत नसायचा. आणि बहुतेक दुसरी बाजू अशीही असते की त्यानं तिला मोकळी सोडलेली असेल किंवा नात्याला तिलांजली दिलेली असेल मनातून, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवण्यासाठी ते नवरा बायको म्हणून राहिले असतील. आणि खरं तर तसंच असतं.
आता आजी आजोबा झालो तरी हिला अक्कल नाही, मग काय करू, असं तो म्हणायचा. आणि मंजूला तर वाटायचं, बाय ग, या बाईला इतकी काय त्याची नाडी सापडली आहे कुणास ठाऊक, म्हणून तो तिच्या ताटाखालचं मांजर असल्यासारखा करतो. ती बाई काम करत नसायची, आयतं येऊन त्याच्या जोडीला बसून खायची. तिथूनच बंगल्यातनंच फोन करून चौकशा करायची, आज शेतात किती काम केलं. आणि हा बैल तिला सगळी इत्यंभूत माहिती तिचा मॅनेजर असल्यासारखी द्यायचा. उलट हाच तिच्या हाताखाली राबायचा गावी आल्यावर. आता नवरा बायकोचं प्रेम असेल तर ठीक, पण ही कसली तरी लाचारी वाटत होती. प्रेम असतं तर ते आधीपासूनच असायला हवं होतं ना, किंवा बहुतेक तिनं आता खूप शांत राहावं म्हणून तो हे करत असेल. आता त्याला पश्चाताप होत होता, मी माझ्या बायकोचं पहिल्यापासून ऐकलं नाही म्हणून, असं तो म्हणाला होता ना विजयला. असो, मग ती उठली, ब्रश केला आणि त्यानं तिला 2 बादल्या भरून बाथरूममध्ये पाणी नेऊन दिलं. तो गावाकडे आल्यावर तोच तिला पाणी नेऊन द्यायचा बाथरूममध्ये, कारण पायऱ्या चढून पाणी आणायला तिची कंबर दुखते ना. थोबाड कसं दुखत नाही बोलायला कुणास ठाऊक. आणि मग तिनं आंघोळ केली आणि तिथंच खुर्चीत घेतली आणि पायावर पाय टाकून पाय हलवत ऐटीत बसली. अजूनही तशीच अहंकार आणि दंभानं भरलेली होती. चेहऱ्यावरचा तो कठोरपणा, फुगलेलं नाक आणि डोळ्यातला तो जरब आणि तो कुचकापणा जराही कमी झाला नव्हता. मग मंजू तिथून उठली आणि कुठे बसायचं आता म्हणून किचनमध्ये जाऊन बसली. आणि ही कुत्री उठली आणि पाण्याचा तांब्या भरून घेतला आणि पिली आणि रिकामा तांब्या पुन्हा हंड्यावर रागातच आपटला मंजू देखत. आणि मंजूवरचा तिचा राग तिनं दाखवून दिला आणि मंजूला पुन्हा इरिटेट झालं. सकाळी सकाळी हे असं काहीतरी नको वाटतं ना. आणि आता मंजूला तर वाटलं रात्र झाली आणि ती जशी सगळं विसरून जाते तसं सगळं विसरून गेली असेल ती. किंवा दीर आणि भावजाईचं झालं ना रात्री भांडण, मी तर तिला काहीच बोलले नाही, मी तिची माफी मागितली म्हणजे तिचा माझ्यावर राग नसेल असं वेड्या मंजूला उगीचच वाटलं. पण नाही ना, ती काळी नागिन अजूनही फुगलेलीच होती आणि फुगूनच राहणार होती दिवसभर. आणि दिवसभर असेच आता तिचे नखरे बघायला मिळणार होते, आपटा आपटी आणि झपटाझपटी आणि सारखं माझं घर माझं घर असं म्हणाली असती. कारण ती बाई एकदा बिथरली की बिथरली. जिला कधी कुठे थांबावं हे कळत नाही, कळतं ना ती खरी बाई असते. पण ही बाई नव्हती, ते जनावर होतं असं म्हणावं लागेल. आता अजून कोणाच्या जास्त आंघोळी झाल्या नव्हत्या म्हणून मंजूनं चहा ठेवलाच नाही, सारखा सारखा करावा लागतो म्हणून. मग नेहमीप्रमाणे सासू आंघोळीला गेली, सासरा बाहेर आंघोळीला गेला.
आणि मंजूनं ते येईपर्यंत चहा होईल म्हणून चहा ठेवला गॅसवर सगळ्यांसाठीच. आणि इतक्यात चिऊ उठली आणि पोराला हलवायला लागली. तर ही म्हणाली, चिऊ उठवू नको त्याला, सारखं धडा धडा कडा कडा येऊन घरात करतात, झोपा पण लागू दिल्या नाहीत, असं मंजूला म्हणाली. कारण मंजू तिचं साहित्य आणायला तिच्या घरात गेलती ना, तिच्या जवळ म्हणून. तरीही मंजू गप्पच बसली. मग तिनं चहा ठेवला आणि नुकतंच त्यात दूध ओतलं आणि ही आली आतमध्ये आणि मंजूला रागातच म्हणाली, ए हो ग बाजूला, मला चहा करायचा आहे. आणि मंजू म्हणाली, ताई मी देऊ का चहा करून, तुम्ही बसा. आणि ती म्हणाली, काही गरज नाही, बाजूला हो म्हटले ना तुला तर बाजूला हो, अशी मोठ्या आवाजात म्हणाली. मग मंजूनं चहाचं साखरेचं तिच्यासमोर मांडलं आणि एका बर्नरवरून तिचा चहा ठेवला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूचा बर्नर तिला रिकामा करून दिला. तर तिनं मंजूनं चहा ठेवला होता तो गॅस चक्क बंद केला आणि रुक्ष आवाजात म्हणाली, उठ इथनं. आता तिचा नवरा गॅस आणतो ना, म्हणून तिने असं केलं असावं. आता जी बाई दारातलं झाड, झाडावरचं फूलसुद्धा स्वतःच्या हक्काचं समजून मंजूनं फक्त फोटो काढला त्याच्यासोबत म्हणून चिडते, ती बाई तिचा गॅस वापरते म्हणून नक्कीच चिडणार. आणि गॅस बंद करण्यामागे तिचा हाच हेतू होता आणि म्हणून तिनं मंजूच्या चहाचा गॅस बंद केला. आता तिला वाटलं असेल मंजू लगेच उठेल, पण आता मंजूसुद्धा लगेच उठली नाही. तिनं पुन्हा गॅस पेटवला आणि शांतच राहून चहा उकळत होती. आणि ही पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाली, अगं तुला उठ म्हटलेलं कळतं का? आणि मंजूसुद्धा मोठ्या थोड्या हुकमी आवाजात म्हणाली, तुम्हाला दिलाय ना गॅस रिकामा करून, मग करा की त्यावर तुमचा चहा, नाहीतर मी करून देते. कारण आता मंजूला वाटलं होतं सकाळनंतर ती नॉर्मल होईल, पण तिचं शेपूट वाकडंच होतं ना, मग आपण अजून कितीही तिचं ऐकून घेतलं तरी ती अशीच करणार, त्यापेक्षा तिचं ऐकून न घेतलेलं बरं. आता यापुढे बास. मग आता या आजपर्यंतच्या सहनशील मंजूनं काहीतरी करायचं ठरवलं आणि आता ती मंजूला म्हणाली की तू पहिली इथून बाहेर हो, मला तू बसलेला पाट पाहिजे. आणि मंजू ठाम आणि खमक्या आवाजात म्हणाली, देणार नाही. तशी ती म्हणाली, का देणार नाही? तुझा झाला ना चहा, कधीपासून इथं बसलेली आहेस, उठ आता. मंजू म्हणाली, नाही झाला, मी आत्ताच ठेवलाय, आत्तापर्यंत मी चहा ठेवलाच नव्हता, कुणाच्या आंघोळी झाल्या नाहीत तर मी चहा ठेवून काय करू? ती पुन्हा मोठ्या आवाजात मंजूला दबवण्यासाठी आणि घाबरवण्यासाठी म्हणाली, अगं तुला उठ म्हणती की बया, उठ की इथनं, का आता मला चहा पण करून पिऊ देणार नाहीस का तू? मंजू तशीच ठामपणे म्हणाली, दुसरा बर्नर रिकामा करून दिलाय, तिथं ठेवा चहा. आणि ती म्हणाली, पण मला तू बसलेला पाटच पाहिजे.
म्हणजे आता मंजूला इथली उपरी समजून इथल्या प्रत्येक गोष्टीवरचा हक्क काढून घेत होती ती आणि तिला अंगच्या कपड्यांशी बाहेर हाकलत होती. मग सिंहासन घेतल्यासारखं खेचून घेतल्यासारखं करत होती. आणि मंजू म्हणाली, मी पाट देणार नाही, मला पाट लागतोय. आणि आता ती पुन्हा चिडली आणि लगेच नवऱ्याला हाक मारत म्हणाली, चिवचे पप्पा, चिवचे पप्पा करून गोंधळ घातला आणि त्याला बोलवून घेतला. आणि चिवचा पप्पा लगेच आला टॉवेल फेटेपर्यंत पळत आणि म्हणाला, काय झालं? इतक्यात आता विजयसुद्धा उठला होता आणि टॉयलेटवरून आला होता, तो बाहेरच होता. आणि ती बाई गांडीचा गरगटा करत खूप मोठ्या आवाजात म्हणाली, आता ही मला इथे चहा पण करू देणार नाही का? ही मला पाठ देत नाही. तिला मी म्हटलं उठ इथनं तर उठत नाही. आणि मंजू म्हणाली, यांनी माझा गॅस का बंद करायचा? आता अजयला पण म्हणता येईना की मंजू उठ, त्याला तर फक्त ते जनावर आवरायचं होतं आणि सवाशणी व्यवस्थित पार पाडायच्या होत्या. आणि आता अजयची जास्त कोंडी न करता मंजू पाटावरून उठली. तशी ती लगेच पाटावर जाऊन बसली हावरोटासारखी, जणू काही अख्ख्या सगळ्या लोकांना चहा देणार असल्यासारखी. करणार तर होती फक्त 2 कप स्वतःपुरता आणि नवऱ्यापुरता गरगरीत दुधाचा चहा. पण आता मंजू उठली आणि तिला चुटकी वाजवून मंजू चॅलेंज देत डायरेक्ट अजय देखत म्हणाली, फक्त सवाशणी होऊ दे, मग तुझ्या अंगात किती माज आहे आणि तुला किती मस्ती आहे तेच बघते आणि उद्या रजा टाकते. उद्याची नाही तर 8 दिवसाची रजा टाकते आणि तुझ्या अंगात किती माज आहे तो निघाल्याशिवाय मी पण इथनं कोल्हापूरला जाणार नाही. आणि आता मंजूनं सरळ सरळ तिच्याशी असा पंगा घेतला, कारण रात्री तिनं खूप ऐकून घेतलं होतं तिचं आणि तिची सहनशीलता आता संपली होती, कारण तिच्या देखत तिनं तिच्या नवऱ्याचा अपमान केला होता आणि इतकं सगळं खपवून घेतलं तरीही ही बाई शांत नाही, मग हिचा मान ठेवण्यात अर्थ नव्हता. आणि मंजू सगळं खपवून घेऊ शकते पण नवऱ्याचा अपमान सहन करून घेऊ शकत नाही. तिचा नवरा चांगला वाईट कसाही असेल तो तिच्यासाठी, म्हणून कुणीही येऊन त्याला बोलावं हे नाही होणार. आणि आता या बाईचा कितीही मान राखला तरी हिला काहीच आपली दयामाया येत नाही. हिच्या पुढे खरं खोटं करण्यासाठी मान जरी सोडवली तरीसुद्धा ही म्हणणार नाही की असं करू नको. त्यामुळे मंजूनं आता तोंड उघडलं आणि रात्री सगळ्यांनी तिची सहनशीलता पाहिली आणि आता तिचं दुर्गेचं रूप बघणार होते. आणि ती बाई पक्कड जमिनीवर आपटत हिजडी बाई म्हणाली, अगं बघ बघ, मी पण बघतेच तुझं, फुकणी कुठली, हे सगळं माझ्या नवऱ्याचं आहे, असं नेहमीचंच वाक्य बोलली ती. आणि मंजू म्हणाली, अगं नवऱ्याच्या पुण्याईवर किती दिवस जगशील, तुझं काय आहे ते सांग जरा. कमवलं तर काडीचं नाही, पण तुझं 5 पैशाचं पुण्यसुद्धा नाही त्याच्या साथीला. सारखा माझा नवरा माझा नवरा, दुसऱ्याला काही नवरे नाहीत होय. आणि ती उलट्या खोपडीची बाई म्हणाली, तर तर तू लय पुण्यवान आहेस.
आता ती बाई मंजू बोलत नसताना इतकी बोलायची, पण आता तर मंजू बोलते म्हटल्यावर काही कमी करेल का बोलायला. आणि आता अजय हाताची घडी घालून तिथेच आजूबाजूला फिरत होता आणि चालू द्या दोघींचं <laughs> असं म्हणून शांत होता. मंजूनं मोबाईल हातात घेतला आणि देवाच्या खोलीत जाऊन देवासमोरच बसली. आणि मंजू म्हणाली, रात्रीपासून तमासगिरणीसारखी टना टना उड्या मारतीस नुसती, तमासगिरण कुठली. आणि अगो बाई, बहुतेक तिला पहिल्यांदाच असं कुणीतरी म्हणालं होतं आणि तिला लय राग आला आणि ती पळतच मंजूकडे आली पाठीमागणं आणि बेसावध मंजूला तिनं एक रट्टा मारला खांद्यावर आणि म्हणाली, तमासगिरीण म्हणतीस मला, तुला लाज वाटते का असं म्हणायला. आणि माघारी फिरली मंजूला मारून. तशी तावा तावानं मंजू पण उठली आणि तिच्या पाठीमागं गेली. तोपर्यंत ती बाई पळत मंजूकडे आली म्हणून अजय तिच्या मागे आला होता, ती काय करते ते बघायला. कारण हे जनावर कुठंतरी जाऊन कधी काय करेल, कोणाला तरी मारेल किंवा मार खाऊन येईल अशी भीती त्याला वाटायची. म्हणून तो तिच्यासोबत तिला अडवायला असायचा. तिच्या सोबत आहे म्हणून नसायचा, तर तिला अडवायला असायचा. आणि मंजूसुद्धा पाठीमागनं चिकटली. आता पुढे अजय होता, पाठीमागं मंजू आणि मध्ये मनीषा. आणि मंजू अजयला म्हणाली, भाऊ तिला सांगा माझ्या नादी लागू नको आणि हिनं मला मारलंय, हिला सांगा माझ्या अंगाला हात लावू नको, काय असेल ते तोंडानं बोल, नाहीतर आत्ताच्या आत्ता इथं पालती घालून तुडवीन हिला, आणि बघायचं असेल तर चल आत्ताच बाहेर. आता विजयराव सुद्धा टॉयलेटवरून आले होते आणि दोघीच लागले म्हटल्यावर मंजूच्या बाजूनं तो पुढे येणार होता रात्रीसारखा, हे तर नक्कीच होतं. पण आता मंजूचा आवाज ऐकला आणि भाऊ हिला गप्प बसायला सांगा, नाहीतर इथेच पालती घालून तुडवीन हे वाक्य विजयनं ऐकलं आणि मनातच म्हणाला, बास आता माझी वाघीण जागी झाली, मला पुढे जायची गरज नाही. आणि तो सुद्धा हाताची घडी घालून नुसतं शांत उभा राहून बघत बसला. तसा अजय मनीषाला म्हणाला, ए बाई तुला काही कळतं का, अगं मूर्ख आहेस का तू, तिला मारायला गेलीस की काय, अगं तुला शोभतं का, ती तोंडानं बोलते ना, मग तू पण तोंडानं बोल ना. आणि मग मंजू पुन्हा गेली, पुन्हा रागावर कंट्रोल करत मोबाईलचं काम करत देवासमोर बसली. आता मंजू इतकी स्थिरमती किंवा याला स्थितप्रज्ञ म्हणतात. तिच्या मेंदूला कुठं थांबायचं हे कळायचं, कुठे कूल व्हायचं, कुठे रागाला यायचं हे झटक्यात बटन दाबल्यासारखं ती करायची. आता इतकं सगळं सुरू होतं तरी या तिनं मोबाईलवर 2-4 ओळी टायपिंग करतच होती आणि तिचं काम सुरू होतं. त्यामुळे मंजूच्या कानात ती बाई काय काय बोंबलते हे शिरत नव्हतं. ती तिच्या तिच्या नादात होती आणि ही बाई बाहेर काही पण बडबडत होती आणि सगळे लोक ऐकत होते. आणि तिला तर हेच हवं असायचं. जितकी जास्त माणसं असतील तितका जास्त बोलायला तिला चेव चढायचा आणि जितका आपण दुसऱ्याचा अपमान करेल तितकं तिला छान वाटायचं.
पण त्यामध्ये सगळी इज्जत तिची जाते हे तिला कळत नव्हतं. अजयला मात्र कळायचं, म्हणून तो लाजायचा. आणि या बाईला ना ऑडियन्स लागायचं, जितकी जास्त माणसं असतील तितका तिला चेव यायचा. मग ही तमासगिरी नाही की नाही सांगा बरं. आणि मंजू तिला तमासगिरीण म्हणाली ना, मग त्या तोडीस तोड विशेषणं ती मंजूला लावत म्हणाली, धंदेवाली, रांड कुठली, 17 जणांना हेलपाटून काढलेली, सारखी बोंबलत इकडे तिकडे फिरते हिंडोरी कुत्रीसारखी. आणि हे ऐकून विजयला खूप राग यायचा. त्याच्या बायकोसाठी असले शब्द त्याला सहन होत नव्हते आणि अजयला सुद्धा हे आवडलं नव्हतं. आता अजय तिचं तोंड दाबायचा आणि म्हणायचा, ए बाई गप्प बस की तू, अगं कशाला बोलतेस असलं घाणेरडं. आणि ती म्हणायची, मग ती मला तमासगिरीण म्हटली. आता अजयसुद्धा मनात म्हणाला असेल की मंजूचं काही चुकलं नाही, तू आहेस तमासगिरीण, रात्रभर तमाशा करतेस. पण तो तोंडानं बोलू शकत नव्हता हो. <laughs> आता अजय मंजूला एका शब्दानंही बोलत नव्हता की गप्प बस. रात्री कसा विजयला म्हणायचा की तू गप्प बस, पण आता तो मंजूला बोलू देत होता. आणि चॅप्टर मंजूसुद्धा जास्त बोलत नव्हती, फक्त एखादंच ठेवणीतला शब्द बोलायची, एकदम शेलका, आणि तिला तिकडं जास्तच उड्या मारायला लावायची. आता त्या पोराला फक्त पाहुणा आणि इथून हाकलून देईन असं म्हटल्यावर हिला इतका राग येतो, तर हिला डायरेक्ट असं बोलल्यावर किती तिळपापड झाला असेल. पण रांड हा शब्द मंजूच्या जिव्हारी लागला. तीही तिला उलट तसं म्हणू शकली असती, पण मंजू शहाणी होती, तिनं वेळेच तिची जीभ आवरली. तिच्यासारखी तिची जीभ सैल सुटत नव्हती काहीही बोलायला. आणि नाही ना, प्रश्न तिच्या सोन्यासारख्या दिराचा होता, म्हणून ती तिला उलट तू पण रांड म्हणाली नाही. पण या बाईला कसं कोण जगलं कोण मेलं काही फरक पडत नव्हता. आता अजय तिचं तोंड दाबून त्याच्या बायकोला गप्प करायचा आणि ही पुन्हा गॅस पुढं बसली आणि जमिनीवर पक्कड आपटून आपटून म्हणाली, फुकणी कुठली. आयतं घर झालं हिला, तिला तर सगळंच आयतं मिळालं, माझ्या नवऱ्यानं खस्ता खाल्ल्या. मंजू म्हणाली, तुझी लायकीच नाही ग सगळं सुख मिळायची, म्हणून तुला काही मिळालं नाही, देवसुद्धा लायकी बघूनच देतो. आणि ती कुत्री म्हणाली, अगं तुझी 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 लायकी नाही मला बोलायची, लायकी असणारानं आमच्याशी बोलावं आणि आमची बरोबरी करावी, आणि मला मारतेस का, मला मारीन म्हणतेस का पालती घालून, तर माझं पोरगं पण आहे की, ते मारू लागेल की तुला, मला हात नाहीत का, मी पण मारेन. आणि बघा संस्कार, आता चुलता आणि चुलतीच्या अंगावर ही स्वतःचं पोरगं घालणार होती, पण आता मंजू पोराचा विषय निघाला म्हणून गप्प बसली, कारण तिला फक्त या बाईला टार्गेट करायचं होतं, बाकी कुणालाही नाही. आणि लायकी या शब्दावर मंजू काहीच बोलली नाही, कारण कोणाची किती लायकी होती हे सगळ्याला माहीत होतंच की. आणि आपली लायकी आपल्या तोंडानं बोलायची नसते, ती आपोआप सगळ्याला दिसते.
आणि ती म्हणाली, हे घर माझ्या नवऱ्याचं आहे आणि माझ्यासाठी, माझ्या सासू सासऱ्यांसाठी बांधलेलं आहे, तुझ्या बापाचं नाही. आणि मंजू तिथेच देवाच्या समोर बसलेली होती आणि म्हणाली, माझ्या बापाचं नाही, तुझ्या पण बापाचं नाही. आणि म्हणे सासू सासऱ्यांसाठी. अगं बया बया, कधी एक चहाचा कप तरी करून दिलास का सासू सासऱ्याला? आणि म्हणे माझे सासू सासरे. अशी शेवटपर्यंत शब्दावर ठाम राहत जा गं, मग मी तरी बाजूला होते आणि तू कर सगळं. जर तू सगळं स्वतःच्या उरावर घेतलंस ना तर मला येण्याची गरजच नाही इथं. पण तू तेवढ्यापुरतीच उरावर घेतेस, माझं माझं म्हणतेस, सगळ्याला बाजूला काढतेस आणि लोकांची गंमत बघत बसतेस. मला इथे येऊ द्यायचं नाही आणि सासूची गंमत बघत बसायचं, तिला सगळी कामं लावायची, माझं घर माझं घर म्हणायचं, झाडूनसुद्धा घ्यायचं नाही. माझा नवरा म्हणून इथं तिथं मिरवायचं आणि तिकडे बंगल्यात गेल्यावर त्याला चहा पण द्यायचा नाही. तुला काय येतं गं, नाटकं करते नुसती. आणि ती मंजूला म्हणाली, तर तर तुला लई येतं की. मंजू म्हणाली, मी सांगायची गरजच नाही मला काय येतं. आणि आता ती गप्प बसत नव्हती आणि मंजू इकडून आत बसून बोलायची आणि ती बाई पुढे येऊन बोलायची. आता चुलत सासरा तो कळीचा नारद पण दारात येऊन बसला आणि नुसते बाहेरून सगळे म्हणायचे, अगं गप बस की मनीषा, गप बस, सवाष्णी आहेत. अजयसुद्धा तिला गप्प करायचा आणि ती म्हणायची, तिचा नवरा तिला गप्प करतोय का, तुम्हीच का मला गप्प करताय? अजय म्हणाला, अगं ती गप्प बसली ना आता, तूच बोलतेस. आणि ती म्हणाली, ती आतनं हळूहळू बोलते. अजय म्हणाला, आता आमचं कान काय फुटलेत होय, तुलाच बरं ऐकायला येतं ती बोलते, ती गप्प बसली आहे. आणि ती म्हणाली, इथं इथं येऊन ऐका चिवचे पप्पा, अहो ती आतून बोलते हळूहळू. आणि अजय तिथं आला की मंजू गप्प बसायची अगदी शहाण्यासारखी. आणि तो गेला की तिला काहीतरी बोलायची आणि ती पुन्हा टनाटना उड्या मारायला नाचायची लागायची आणि नाचायची आणि सगळ्याला तिचा तमाशा दिसायचा. आणि मंजू तिला आता म्हणाली, तू मला धंदेवाली म्हण, काही पण म्हण, जे मी नाही त्याचं मला काही वाटतच नाही, पण तू नक्कीच तमासगिरीण आहेस, बघ कशी उड्या मारतेस आणि बाहेर भावकी आहे, सासू सासरे आहेत आणि त्यांच्या देखत तमाशा दाखवतेस. आणि पुन्हा ती थैया थैया नाचायला लागली. आणि खरंच मंजूनं तिची तमासगिरीण करून सोडली होती. आणि मंजू मनात म्हणाली, फक्त अशीच एक आठवडा माझ्यासोबत राहून दाखव, नाही तुझं टेन्शननं बीपी फुटून बाहेर आलं ना तर नावाची मंजू नाही, तुझ्या स्वप्नातही मीच येणार, कारण जितकी चांगली आहे ना मी तितकी मी वाईटसुद्धा आहे. आणि आता मंजू आणि तिचे कलगेतुरे अजून संपले नाहीत बरं का, भांडण अजून कंटिन्यू आहे. बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.